मला नीट प्रश्न विचारा नाही तर मी निघून जाईल मी पण ती बातमी टीव्ही लाच बघितली की काही लोकांनी असं सांगितलं की तिथं बंदी घातली तर ज्यांनी बंदी घातली त्यांच्या ऑफिस समोर जाऊन आम्ही ते देखीलची व्यवस्था करणार आता खर तर श्रद्धेचा प्रश्न असतो त्यावेळेस अशा प्रकारची बंदी घातली जाते उदाहरणार्थ आषाढी एकादशी असेल महाशिवरात्र असेल महावीर जयंती असेल अशा काही महत्वाच्या दिवस असतात त्यावेळेस आता स्वातंत्र्य दिन आज देशाला स्वातंत्र्य स्वातंत्र मिळून अठ्याहत्तर वर्ष होतात आपल्या देशामध्ये आपल्या राज्यामध्ये काही जण शाकाहारी आहेत काही जण मांसाहारी आता तुम्ही जर कोकणात गेला तर कोकणात साधी भाजी करताना पण तिथं सोळे तुकट ओंबील असलं काही काही त्याच्यामध्ये घालतात तो त्यांचा आहार आहे म्हणजे जरी काही जण त्यांना मांसाहारी म्हणत असले तर तो पिढ्यानपिढ्या पिढ्या पीड़या, वर्षानुवर्ष जसं वर्षान, समुद्र आणि पृथ्वी अस्तित्वात आली तो त्यांचा आहार आहे त्याच्यामुळे त्यांचा आहार त्यांना घ्यायला अशी बंदी घालणं बरोबर नाही उचित नाही आणि महत्वाच्या शहरांच्या मध्ये तर अनेक जाती धर्माची लोक राहत असतात आणि ही लोक राहत असताना मी मगाशी जसं सांगितलं भावनिक मुद्दा असेल तर एक वेळ त्या दिवसापुरती बंदी किंवा आणखी काही काळापुरती बंदी घातली तर लोक एक्सप एक्सेप्ट करतात परंतु तुम्ही आता महाराष्ट्र दिनाला सव्वीस जानेवारीला किंवा पंधरा ऑगस्टला अशी जर बंदी घालायला लागला ला, तर उलट अवघडच आहे म्हणजे ग्रामीण भागामध्ये तर ज्यावेळेस एखादा कार्यक्रम असतो त्यावेळेस बकर कापतात कार्यक्रम साज साजरा करतात किंवा जेवण घालतात अशा पद्धतीचं चालतंय पण मी माहिती घेतो पण माझं स्वतःचं मत असं आहे की लोकांच्या भावना देखील महत्वाच्या आहे परंतु भावनेचा आणि श्रद्धेचा विषय ज्या वेळेस त्यावेळेस त्या विषयाकडं त्या अँगलनी बघावं परंतु देशाच्या स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये ज्यांच्या आता आदिवासी समाजामध्ये तुम्ही जर बघितलं तर त्यांचा मोठ्या प्रमाणावर आहार हा, हा अशा बाबतीत